हॅलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला, आज शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांची, महाराष्ट्रातील सर्व मीडियमच्या विद्यार्थ्यांची आज स्कॉलरशिपची परीक्षा आहे आणि आता आपण सर्वजण परीक्षेसाठी निघत आहात. काही जण निघाले आहेत. तर परीक्षेला जाता जाता कोणती काळजी घ्यायची, पेपर कसा सोडवायचा या विषयासाठी माहिती देण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मिशन नवोदय अकॅडमीमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शिष्यवृत्ती परीक्षा 2024 वर्ग 5वी व 8वी परीक्षेला जाताना विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घ्यायची याविषयी माहिती सांगणारा व्हिडिओ आपण आजचा घेऊन आलेलो आहोत आपल्यासाठी. तर सोबत घ्यायचे साहित्य, परीक्षेला जाताना विद्यार्थ्यांनी कोणकोणतं साहित्य सोबत घ्यायचं बघा एकदा. तुम्ही निघालेला आहात पण तरी एकदा पाहून घ्या. ऍडमिट कार्ड म्हणजे हॉल तिकीट, तुम्हाला जे मिळालेलं आहे ते हॉल तिकीट सोबत घेऊन जा. त्यासोबत आधार कार्ड किंवा मग शाळेचं ओळखपत्र, दोन्हीपैकी एखादं घेऊन गेलं तरी चालेल. ठीक आहे. नंबर 2, सोबत डब्बा घेऊन जा, कारण पहिला पेपर जो तुमचा असणार आहे तो असणार आहे 11 ते 12:30 आणि दुसरा पेपर असेल तो असेल 2 ते 3:30. त्यामुळे तुम्हाला मध्ये ब्रेक राहील आणि त्या ब्रेकमध्ये तुम्हाला भूक लागलेली असेल नक्कीच, त्यामुळे जेवण करण्यासाठी डब्बा घेऊन जा, कारण बरेच विद्यार्थी डब्बा घेऊन जात नाहीत आणि मग तिथं दुपारच्या सुट्टीमध्ये तेलकट पदार्थ वगैरे खातात गाड्यावरचे, त्यामुळं डोकं दुखण्याची शक्यता आहे दुसऱ्या पेपरमध्ये. त्यामुळं पेपर काळजीपूर्वक सोडवण्यासाठी आपलं घरचं अन्न, हलकं अन्न घेऊन जा, खिचडी वगैरे असं. 2 पेन घेऊन जा, काळे किंवा निळ्या रंगाचे बॉल पेन 2 सोबत पाहिजेत तुमच्या, कारण जेल पेन तिथे वापरायला बंदी आहे, जेल पेन आपण वापरू शकत नाही. नंतर एक्झाम पॅड घेऊन जा आणि हात रुमाल घेऊन जा. आता तुम्ही शाळेत परीक्षेला जाण्यासाठी निघालेला असताल तरी हे सर्व साहित्य आपण सोबत घेतलेलं आहे का पहा. व्यवस्थित जा, वाहनामध्ये व्यवस्थित बसा. काही मोठे मुलं गाडीमध्ये वर वर बसलेले असतात, इकडे तिकडे बसतात किंवा हात बाहेर काढतात, अशा गोष्टी करू नका. आपण काही म्हणजे सहल किंवा पिकनिक जात नाही, आपण परीक्षेला जात आहोत. आपल्या शाळेने जर गाडी केली असेल तर त्या गाडीमध्ये व्यवस्थित बसून जा. स्वतःची काळजी घ्या. हुल्लडपणा वगैरे गाडीमध्ये बसलेला असताना करू नका. आणि जे मुलं आपल्या पप्पासोबत मम्मीसोबत जात असतील, पालकासोबत जात असतील, त्यांनी त्यांच्यासोबत व्यवस्थित काळजीपूर्वक जावे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक बाहेर बोर्ड लावलेला असेल. आठवीच्या विद्यार्थ्यांना हे माहिती आहे, पाचवीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा नवोदयाच्या परीक्षेच्या निमित्तानं सर्व माहीत झालंय, पण पुन्हा सांगतो, त्या बोर्ड असेल त्या बोर्डवर तुमचा सीट नंबर पहा. आपला सीट नंबर तुमच्या फोटोच्या तिथं, फोटोच्या बाजूला वरती सीट नंबर असं लिहिलेलं आहे, तो सीट नंबर तुमचा असेल, तो सीट नंबर तिथं पहा बोर्डवर आणि तुम्हाला जो हॉल रूम मिळालेला आहे त्या रूम मध्ये जाऊन बसायचं आहे. आता तुम्ही रूम मध्ये हॉल नंबर वगैरे पाहिला आणि परीक्षेच्या हॉलमध्ये गेले तर तिथं गेल्यानंतर पेपर कसा सोडवायचा याविषयी माहिती सांगतो तुम्हाला थोडक्यात. तर सर्वात प्रथम आपला पेपर 1 असणार आहे दोन्ही वर्गांचा. पेपर 1 मध्ये दोन विषय आहेत, अंकगणित आणि दुसरा विषय आहे भाषा. भाषा सुरुवातीला असतो 25 क्वेश्चन भाषा आणि अंकगणिताचे 50 क्वेश्चन. तर भाषा विषयामध्ये 25 क्वेश्चन असतील, अंकगणितामध्ये 50 प्रश्न असतील, दोन्ही मिळून 75 प्रश्न आहेत आपल्या समोर आणि वेळ आहे 90 मिनिटे. तर हा 90 मिनिटामध्ये 75 प्रश्न, 75 प्रश्न आपल्याला सोडवायचे 1.5 तासामध्ये. त्यामुळं भाषा विषयाला अगदी कमी वेळेत तुम्ही सोडवायचं. भाषा विषय सोपा असतो, एक तर प्रश्न तुम्हाला येईल किंवा नाही येणार असंच होईल, कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. त्यामुळे हे भाषा विषयाला सोडवताना अगदी कमी वेळेत सोडवा, जेणेकरून आपल्या हातामध्ये मॅक्झिमम वेळ म्हणजे एक तासापेक्षा अधिक वेळ तुमच्याकडे अंकगणितासाठी पाहिजे. कारण 50 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत तर तिथे 60 मिनिटापेक्षा अधिक वेळ उरलेला पाहिजे. त्यामुळे 30 मिनिटात किंवा 25 मिनिटामध्ये भाषा विषय सोडून टाकायचा, पूर्ण 25 क्वेश्चन 25 मिनिटात.
सोडवायचे आणि नंतर जायचं आपल्याला अंकगणिताकडं. आता भाषा प्रश्नामध्ये तुम्हाला एखादा प्रश्न आठवत नसेल वगैरे तर नंतरही विचार केला तरी आठवणार नाही आणि आताही विचार केला तरी आठवणार नाही. त्यामुळे 25 क्वेश्चन जसेला तसे पटापट सुरुवातीला सोडवायचे, एकही प्रश्न रिकामा सोडवायचा नाही. सर्व प्रश्न तुम्ही सोडवा, म्हणजे आपण नंतर पाहू, मला आठवत नाही असं करू नका. आणि नंतर अंकगणिताला मात्र आपल्याला खूप वेळ द्यायचा आहे, कारण अंकगणितामध्ये 50 प्रश्न आहेत आणि वेळ मात्र आपल्याला कमी असतो, कारण 50 प्रश्न सोडवता सोडवता आपली मेंदू आपला थकतो शेवटच्या पॉइंटला, त्यामुळे तिथं कॉन्सन्ट्रेशन खूप पाहिजे असतं, त्यासाठी आपल्याकडे वेळ पाहिजे. आणि वेळ जर कमी असेल, तुम्ही भाषा विषयातच खूप वेळ जर वाया घातला तर तुम्हाला अंकगणिताकडे जायला वेळ कमी पडेल आणि मग तिथं गोंधळामध्ये सोपे प्रश्न सुद्धा तुमची चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे अंकगणितासाठी वेळ खूप शिल्लक ठेवा. तर आता अंकगणिताचे 50 प्रश्न आता आपण सोडवत असताना समजा एखादा प्रश्न तुम्हाला आला नाही, उदाहरणार्थ 36 नंबरचा प्रश्न आला नाही किंवा मग 40 नंबरचा प्रश्न आला नाही, किंवा असे जर प्रश्न जे असतील जे तुमचा खूप वेळ घेताय पण तुम्हाला सुटत नाहीत, आन्सर निघत नाही, जी निघालेला आन्सर पर्यायामध्ये दिसत नाही, अशा वेळेस काय करा विद्यार्थी मित्रांनो, त्या प्रश्नाला गोल करा. प्रश्नपत्रिकेमध्ये त्या प्रश्नाच्या नंबरला खून करा, गोल करा आणि त्या प्रश्नाला स्किप करा, त्याला सोडा, त्याच्याकडे थोडा वेळ लक्ष देऊ नका, पुढच्या प्रश्नावर जा, पुढच्या प्रश्नावर फॉरवर्ड करा तुम्ही स्वतःला, पुढच्या प्रश्नाकडे गेल्यानंतर तो प्रश्न सोडवा. आणि असे जे काही 7, 8, 10 प्रश्न असतील जे तुम्हाला आले नाही किंवा ते जास्त वेळ खात होते पहिल्या राऊंडला, मग सगळे प्रश्न 75 प्रश्न झाल्यानंतर तुम्ही 75व्या प्रश्नावर गेल्यानंतर मग तुमच्याकडे जे 15 मिनिट राहिलेले असतील, 20 मिनिट राहिलेले असतील, त्यामध्ये असे प्रश्न सोडवा. ठीक आहे, म्हणजे हार्ड कठीण प्रश्न याच्यावर जास्त वेळ वाया घालू नका सुरुवातीला पहिल्या राऊंडमध्ये. हे आपली यशाचं रहस्य आहे पहा. म्हणजे तुम्ही सुरुवातीला खूप कठीण प्रश्नावर वेळ घालूच नका, सोपे सोपे प्रश्न फटाफट फटाफट सोडवायचे. वन शॉट मध्ये तुम्हाला आलेले प्रश्न म्हणजे सोडवताय आणि उत्तर निघाला, असे प्रश्न कॉन्फिडन्सली सोडवत सोडवत 75 पर्यंत जा. जे प्रश्न आले नाही ते नंतरच्या वेळेत सोडवा. एकदा का मेंदू आपला शांत झाला की नंतर परत आपल्याला हे प्रश्न सुद्धा सुटतात. ठीक आहे, असा पेपर 1 सोडवा. पेपर 1 मध्ये 75 प्रश्न राहतील, पण त्यासाठी 150 गुण असतील. ठीक आहे, त्यानंतर ब्रेक होईल. ब्रेक झाला की तुम्हाला जवळपास 1.5 तास मिळणार आहे. हे 1.5 तासामध्ये उन्हामध्ये भटकू नका, ऊन वाढत आहे सध्या, मग तिथं ग्राउंडमध्ये कुठे झाडं वगैरे नसतात तर इकडे तिकडे फिरू नका. काही काही मुलं मी असेही पाहिले की यामध्ये गाड्यावर जाऊन आईस्क्रीम वगैरे खातात, ते असे काही प्रकार करू नका. रुमाल वगैरे डोक्याला बांधा आणि झाडाखाली कुठेतरी सावलीला बसा, तिथं जेवण करा थोडं आणि रिलॅक्स राहा, डोकं थोडं शांत ठेवा.
काही विद्यार्थी असेही पाहिले की शाळेच्या बाहेर जातात आणि तिकडे टाइमपास होतो त्यांचा, दुसरा पेपर यायच्या टायमाला पळत पळत येतात वर्गामध्ये. अशा सिली मिस्टेक करू नका तुम्ही. पेपर पूर्ण होईपर्यंत कॅम्पसमध्येच राहा, तुमच्या सरांसोबत पालकांसोबत राहा, बाहेरच्या वस्तू खाऊ नका. आणि तिथं एक आपण जेवण केल्यानंतर परत आपल्याला रेडी व्हायचंय पेपर 2 साठी. आता पेपर 2 जो असणार आहे, पेपर सेकंड, हा पेपर सेकंड आहे. यामध्ये मुख्य दोन विषय आहेत. एक नंबर बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी, आणि दुसरा विषय आहे, सॉरी, पहिला विषय जो आहे तो वरती असतो, तो वरती लिहूया आपण इंग्रजी, आणि दुसरा आहे बुद्धिमत्ता चाचणी. ठीक आहे. इंग्लिश मिडियमच्या मुलांना थोडं वेगळं असते. इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठी पहिल्या पेपरमध्ये फर्स्ट लँग्वेज इंग्लिश असते, सेकंड पेपरमध्ये फर्स्ट म्हणजे लँग्वेज मराठी असते. तर मराठी मिडियमच्या मुलांसाठी असा क्रम असतो. तर इथं सुद्धा इंग्रजीचे 25 क्वेश्चन येतील आणि बुद्धिमत्ता चाचणीचे 50 क्वेश्चन येतील. टोटल 75 क्वेश्चन इथं सुद्धा आहे. ठीक आहे. तर मग इथं इथे ट्रिक्स वापरायची. सुरुवातीला अगदी कमी वेळेत इंग्लिश ग्रामर वगैरे पॅसेज यावर आधारित, स्टांजा यावर आधारित सगळे प्रश्न सोडवा आणि नंतरच्या वेळेमध्ये म्हणजे 1 तास वेळ तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणीसाठी उरला पाहिजे, कारण यामध्ये खूप कठीण प्रकारचे प्रश्न येत राहतात. आणि बुद्धिमत्ता चाचणीच्या पेपरमध्ये तुम्हाला जास्त वेळ शिल्लक राहिलेला पाहिजे. त्यामध्ये घड्याळ असो, कालनिर्णय असो, दिशा असो, कूट प्रश्न असो, यामध्ये सुरुवातीला पेपर आपल्या हातात, तुम्ही एक काम करा, पेपर आपल्या हातात मिळाल्या मिळाल्या ABCD लिहून टाका. ABCDEF question पेपरवर लिहा बॅक साईडला F G H I J K L आणि M N असं लिहायचं. O P Q R S T U V W X Y आणि Z हे पहिले लिहून काढायचं ना, अशा पद्धतीने लिहायचं ना. ठीक आहे, यांच्या जोड्या यांच्या लागल्या पाहिजे. नंबर लिहा वरती. यावर आधारित प्रश्न झालेले आपल्याला, तुम्हाला माहिती आहे सगळं. अशा जोड्या लावल्यानंतर यावर आधारित कमीत कमी 5-6 प्रश्न असतात. त्यामुळे ABCD Z पर्यंत पहिले लिहून काढायचं बुद्धिमत्ता चाचणीच्या पेपरमध्ये. ठीक आहे. आणि बाकीचे प्रश्न मग काही नातेसंबंधावर प्रश्न आहेत, ABCD वर प्रश्न आहेत, अंकमालिकावर आहेत, अक्षरमालिकावर आहेत, दिशावर येतील प्रश्न, कालनिर्णयावर येतील, हे प्रश्न तुम्हाला येतात. पण इथं सुद्धा तुम्हाला जर तुमच्याकडे शिल्लक वेळ जास्त असेल तर तुम्ही हे प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडू शकता. आणि निश्चित तुमचा वर्षभर खूप चांगला अभ्यास तुम्ही केलेला आहे, तुम्हाला पेपरमध्ये चांगले गुण पडतील, स्कॉलरशिप होल्डर तुम्ही होताल, पात्र होताल, तुम्ही स्कॉलरशिप शिष्यवृत्तीसाठी पात्र होताल. शिष्यवृत्ती सुद्धा महाराष्ट्र शासनाने यावर्षी वाढवलेली आहे, ती पण मर्यादित रक्कम वाढवलेली आहे. आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांना 260 अबोव मार्क पाहिजेत, आठवीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा 250च्या अराउंड मार्क पाहिजेत, तर आपण कुठेतरी शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी धारक होऊ शकतो. आणि असे खूप विद्यार्थी आहेत महाराष्ट्रात तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये की जे चांगल्या प्रकारचा अभ्यास करतात, महाराष्ट्राच्या राज्याच्या जिल्ह्याच्या यादीमध्ये ते चमकतात. तुम्ही सुद्धा चमकताल अशी मी तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो. आणि तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. बेस्ट ऑफ लक सर्वांना. आज संध्याकाळी पेपर सोडून आल्यानंतर आपण त्या दोन्ही पेपरचं, दोन्ही वर्गांचं स्पष्टीकरण घेऊया. तर व्यवस्थित पेपर सोडवा, वेळेवर निघा, तिथं गेल्यावर वेळेवर पोहोचा, पेपर छान सोडवा, कुठलीही गडबड करू नका. मिशन नवोदय अकॅडमी तर्फे तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Best of luck. Thank you.